नमस्कार मित्रांनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी सध्या लातूर येथे कार्यरत आहे. तर या ठिकाणी विलास पवार सर यांनी 1 ऑगस्ट 2011 रोजी राजमुद्रा या नावाने अकॅडमी काढली आणि ह्याच्यामध्ये 2011 आणि 2013मध्ये ज्यावेळेस कृषी सेवक भरती झाली, तेव्हा ह्या सरांकडं जे विद्यार्थी शिकण्यासाठी होते ते 100 प्लसपेक्षा कृषीमध्ये जास्त प्रमाणात मार्क घेतलेले होते. हे आम्हाला 2013ची परीक्षा झाल्यानंतर समजलं. त्यानंतर आम्ही विलास पवार सर यांच्याकडे जवळपास 12-13 जण आम्ही, माझे बॅचमेट सगळे आम्ही तिथे गेलो आणि त्या ठिकाणी 2014मध्ये आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्यांच्या अकॅडमीमध्ये अभ्यास केला आणि त्या ठिकाणी जवळपास आम्ही 13 जण विद्यार्थी होतो, आमचे मित्र जवळपासचे असलेले. आम्ही 6 महिने त्यांच्याकडे क्लास केले फक्त कृषीचे. त्याच्यामध्ये आम्ही 13ही विद्यार्थी कृषी सेवक म्हणून विविध ठिकाणी सध्या कार्यरत आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये जे भरपूर प्रमाणामध्ये बॅच जे चालू आहेत कृषी सेवकच्या, त्याच्यामध्ये पवार सरची अकॅडमी ही टॉप 1 नंबरला आहे सध्याला. आणि या अकॅडमीचे विद्यार्थी जवळपास भरपूर विद्यार्थी आमच्यासमोर लागलेले आहेत. तर सर्व मित्रांना मी एकच या वर्धापन दिनानिमित्त पवार सरनी मला मार्गदर्शनासाठी या ठिकाणी बोलवलं. या ठिकाणी मी सर्वांना एकच विनंती करेल की जास्तीत जास्त कृषी सेवक परीक्षेसाठी जी येणारी आता नवीन भरती आहे, जे की 2 ऑक्टोंबरच्या नंतर ह्याच्या सर्व विभागाच्या जाहिराती येणार आहेत, शासनाने शासन निर्णय जसा पारित केलेला आहे. तर सर्वांना विनंती आहे की आपण पवार सर यांनी वर्धापन दिनानिमित्त विविध बॅचेस चालू केलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी या बॅचेसमध्ये 50% वर्धापन दिनानिमित्त सूट दिलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा एवढं मी आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.